mumbai च्या ghatkoperमध्ये पोलिसांनी आज तब्बल 13 बांगलादेशी नागरिकांना अटक केली. हे सर्व 13 आरोपी नालासोपाऱ्याच्या अचोले भागात अनधिकृतपणे राहत होते. गेल्या महिन्यात घाटकोपर पोलिसांनी मोहम्मद अली अहमद मिया शेख या बांगलादेशी आरोपीला गोपनीय माहितीच्या आधारे अटक केली होती आणि यात मिळालेल्या माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली. बांगलादेशी अनधिकृतपणे भारताच्या सीमा ओलांडून पश्चिम बंगाल मार्गाने भारतात आले आणि त्यांच्याकडून आणखी मोठ्या प्रमाणात बांगलादेशींची माहिती आता मिळण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे.
आज अर्ली मॉर्निंग वेगवेगळ्या भागामध्ये 5 पुरुष, 4 महिला आणि त्यांच्यासोबत 4 लहान मुलं असे एकूण 13 बांगलादेशी नागरिक अवैधरित्या राहत असल्याचे आमच्या केसच्या पुढील तपासामध्ये निष्पन्न झालं व त्यांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांची पूर्ण खात्री झाली व ते बांगलादेशचे नागरिक असल्याचं व तिकडचे त्यांचे पत्ते पूर्ण मिळाल्यामुळे आज त्यांना ताब्यात घेण्यात आलेले आहे.
Zee 24 taas.